या तुम्ही ये पुढे तुम्ही नाशिकला आलात ना या बाबांपुढे बसा देवा माझा नवर मला दारूतून रोज मारतो या बघा घोरात पगार देत नाही लेकर बाळावर लक्ष नाही लय लांबून आले बघा मी तुमच्या दरबारात माझं एवढं काम झालंच पाहिजे बघा देवा बाळ काळजी करू नकोस अशी बाळ काळजी करायची नाही तुझा नवरा ठिकाणी येईल थांब तुला अंगारा भरून देतोय जय अमिताभ बच्चन धर्मेंद्र जितेंद्र दिलीप कुमार राजेंद्र कुमार मनोज कुमार शरुंद्र शरुंद खान टाकाळी घरातली घाल आणि करा बालिकेला सुखी समाधान नारायण लिंबू संत्री मोसंबी पेरूची चिकून कधी घ्या आणि या मालिकेचा नवरा बाबांपुढे <laughs> बस देवा माझं लग्न होऊन सात वर्ष झाली अजून मुलबाळ नाही मला एक मुल होऊ द्या बस दुसरं काही नको मला एवढीच इच्छा पूर्ण करा <laughs> तुला मूल होईल पण पाच खेटी दरबारात घालावे लागते पण मला निराश करू नका नाही तुला हे देव कधी निराश करणार नाही तुला अंगाला देतो नीट सांभाळून ठेव आणि काय बोलतो इच्छा होणे सव्वा किलो लाडू सव्वा किलो पेढे दोन किलो बर्फी अडीच किलो हलवा घ्या पुढच्या गुरुवारी ये लवकर दुपारी कुणाला सांगू नको नाला संत आणू नको विसरून जाऊ नको वेळ लावू नको पारी <laughs> तुझं रूप मला आवडलंय खूप बस बोलू नको की झोपच येत नाही नुसते क्रिकेटचे स्वप्न पडतात आणि मी दचकून उठतो झोपेतून मला एक ताईतच बनवून द्या ना बाबा बाकी तुमच्या अंगाऱ्यावर आता सगळं व्यवस्थित घाबरू नकोस आणि मी तुझ्या शिरवण असताना काळजी कशाला करतोस ये पुढे बस असा सगळं ठीक होईल थांब आता तुला मी ताई बनवून देतो जय

¡Por un